नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे. कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचं बातमीपत्र. शेती व शेतकऱ्यांची अत्यंत वाईट परिस्थिती आपण पाहतोच आहे. यासाठीच एक छोटासा प्रयत्न म्हणून अमरावती येथील शेतकऱ्यांनी चक्क पंतप्रधानांना पत्र लिहून आपली कैफियत मांडली आहे.
सततचा दुष्काळ वा अतिपाऊस, जास्त उत्पादन झाल्यास बाजारपेठेतील कोसळणारे भाव यामुळे शेतकरी मेटाकुटीस आला आहे. याचाच परिणाम म्हणजे आत्महत्या करणे, व्यसनाधीन होणे आणि संसाराची राखरांगोळी करणे होय. अच्छे दिन आएंगे या आशेवर आतापर्यंत शेतकरी वर्ग मोठ्या हिमतीने जगत होता, परंतु शासन मात्र मोठ्या उद्योगाच्या दावणीला बांधले की काय असा प्रत्यय येतो. याचे कारण मोठ्या उद्योगाचे सरकारने माफ केलेले कर्ज तसेच कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगाप्रमाणे दिलेले वेतन. मग शासनाने आम्हा शेतकऱ्यांसोबत असा दुजाभाव का करावा, असा प्रश्न लढा संघटनेचे अध्यक्ष संजय देशमुख यांनी व्यक्त केला आहे.
गेल्या अनेक दिवसापासून आपण सगळं पाहतो आहे की बड्या उद्योगपत्यांचं कर्ज माफ झाले, काही उद्योगपत्यांचे कर माफ झाले, सरकारी नोकरदारांना सातवं वेतन आयोग लावलं, परंतु शेतकऱ्यांबद्दलची अजूनही चिंता सरकारला नाही आहे. त्यामुळे आम्ही असा विचार केला की वैयक्तिक शेतकऱ्यांचा एक अर्ज भरावा, तो अर्ज असा असावा की मला कर्जमुक्त करावा. अशा प्रकारचे अर्ज आम्ही तहसीलमध्ये भरले, आता कलेक्टर साहेबांना दिले. प्राथमिकरित्या आम्ही पन्नास ते साठ शेतकऱ्यांचं कर्जमुक्त करण्यासंदर्भातलं अर्ज भरून दिले आहे, ते आम्ही पंतप्रधान साहेबांना दिलेले आहे मार्फत जिल्हाधिकारी. आणि जिल्हाधिकाऱ्यांनाही म्हटलं का तुमचं एक पत्र जोडा की शेतकऱ्यांची मानसिकता अशी आहे का आमचं कर्ज मुक्त झालं पाहिजे.
आम्ही जे शेतात शेतकरी लोक आहोत, जे खऱ्या अर्थानं हा भारत जगवतो आहोत, भारतातल्या प्रत्येकाची भूक मिटवतो आहोत, आम्हाला आमचं कर्ज पंतप्रधानांनी माफ करावं.
यासाठी सर्व शेतकरी वर्गांनी जिल्हाधिकारी मार्फत प्रधानमंत्री यांना पत्राद्वारे संपूर्ण कर्जमाफी व्हावी असे म्हटले आहे. आता प्रधानमंत्री काय निर्णय घेतात याकडे सर्व शेतकरी वर्गाचे लक्ष लागलेले आहे. Sadanand Akhare, bureau report, Krushipradhan T V, Amravati.
जर उद्योग जगत आणि शासन यांनी एकमेकांची साथ दिली तर उद्योग जगात भरभराट व्हायला वेळ लागणार नाही व अमरावती शहर लवकरच उद्योग जगतातील नंबर एकचे शहर होईल, असे प्रतिपादन पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी केले आहे.
हॉटेल मेहफिल इन येथे आयोजित आंतरविभागीय उद्योग समितीच्या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार अनिल बोंडे, आमदार रमेश बुंदिले, वस्त्रोद्योग आंतरविभागीय समितीचे अभ्यासगटाचे अध्यक्ष किरण पातुरकर, विविध उद्योगाचे प्रतिनिधी मंचावर उपस्थित होते.
पुढे पालकमंत्री असे म्हणाले की राज्य शासनाने विदर्भाचा लवकरात लवकर औद्योगिक विकास व्हावा यासाठी विजेचे दर कमी ठेवले आहे. तसेच अमरावतीचे भौगोलिकरित्या असणारे स्थान व कापूस हे मुख्य पीक यामुळे जिनिंग प्रेसिंगपासून ते कापड निर्मितीला भरपूर वाव आहे. यासाठी विद्यापीठाने नवीन अभ्यासक्रम राबवावा असेही ते म्हणाले.
त्यामध्ये शासनाला काय हवं आहे किंवा उद्योजक म्हणून आपली काय मानसिकता आहे, आपल्याला काय हवं आहे, या दृष्टिकोनातून आपण हा सेमिनार ठेवतो आहे. आणि त्यामध्ये किरण भाऊ पातुरकरांना त्याचा अध्यक्ष बनवलं, ही जबाबदारी त्यांच्याकडे दिली. या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भ हा फार खऱ्या अर्थाने बराच मागे राहिला, या अर्थाने आपण यासाठी ही एक महत्त्वाची कमिटी स्थापन.
किरण पातुरकर यांनी कार्यशाळेच्या आयोजनामागची भूमिका व कार्यशाळेत कोणकोणत्या विषयावर चर्चा होणार याची विस्तृत माहिती दिली. Shrutika Gawande, bureau report, Krushipradhan T V, Amravati.
जय मल्हार, जय जय मल्हार. पवित्र व पावन असलेल्या जेजुरीच्या गडावर चंपाष्टमी महोत्सवाला सुरुवात झाली आहे.
श्री मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सव अर्थात चंपाषष्ठी या उत्सवाला सुरुवात झाली आहे. उन्मत्त झालेल्या मणिसूर व मल्लासूर दैत्यांचा संहार करण्यासाठी भगवान शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केला होता व त्यांना युद्धासाठी आव्हान दिले. त्यावेळी सप्तऋषींनी मार्तंड भैरवाच्या विजयासाठी प्रतिष्ठान स्थापन केले व जसे जसे देवसेनेला विजय मिळू लागला त्यावेळीची स्थापित केलेल्या प्रतिष्ठानावर विजयमाला चढू लागल्या. सहा दिवस चाललेल्या या युद्धामध्ये सहाव्या दिवशी संपूर्ण विजय प्राप्त झाल्यानंतर प्रतिष्ठान विसर्जित करण्यात आले. याच प्रतिष्ठानचा विधी षडरात्रोत्सव स्वरूपामध्ये साजरा होतो. ड्रोन दृश्य सौजन्य मनोज शिंदे सह Nilesh Jagtap, bureau report, Krushipradhan T V, Jejuri.
ग्रामीण भागातील चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लागावी याकरिता लाखो रुपये खर्च करून अंगणवाड्या बांधण्यात आल्या, परंतु काही शासकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे या अंगणवाड्यांच्या कारभारांचा बोजबारा वाजलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे.
मेहकर तालुक्यातील बेडगाव येथे चार अंगणवाड्या मंजूर झाल्या असून त्यातील एकाही अंगणवाडीचे काम अद्यापही पूर्ण झाले नाही. अर्ध्यावरच सुटलेल्या या कामाच्या ठिकाणी एका व्यक्तीने कब्जा करून अवैध व्यवसाय चालू केला आहे.
मी अशी माहिती काढली की अंगणवाडीची माहिती पूर्ण काढली. माहिती काढल्यास आमच्या बेलगाव इथे चार अंगणवाड्या मंजूर झाल्या. चार मंजूर झाल्यापैकी इथं एकच अंगणवाडी कंप्लीट झाली.
फक्त एकाच कामा एकच काम अपुरं असून त्यांनी बाकीच्या अंगणवाड्या सुद्धा आणि सध्या जे शाळेतील मुलं आहेत हे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात आणि त्यामधून शाळेमधून जर ते हाकलून दिले तर सर्व वाऱ्यावर जातील.
आहेत हा, मंजूर आहेत, पण परंतु ते बांधकाम होऊन पण ताब्यात आलेलं नाही, व्यवस्थित नाही, मुलांना बसण्याचा योग्य
तुम्हाला काय वाटतं याच्या या प्रकरणावर सर? काय वाटतं, अंगणवाड्या पाहिजे का नाही पाहिजे तुम्हाला?
नाही, आम्हाला अति आवश्यक आहेत अंगणवाड्या बसण्यास.
अंगणवाड्या
हा, मुलांना पूर्ण प्राथमिक शिक्षण देण्यासाठी आम्हाला खूप अडथळा होतो इथं इथे द्यायला.
हो.
की जागा भरपूर उपलब्ध आहे, अं, याच्यावर काय सांगसाल आपण?
हं. ते ई टेंडरिंगची प्रोसेस आहे. सदर निधी हा ग्रामपंचायतला वळती करण्यात येतो आणि ग्रामपंचायत असं ई टेंडरिंग करून ते काम जर जागा उपलब्ध असेल तर करायला पाहिजे होतं, पण त्यांनी सद्यस्थितीत ज्या ठिकाणी म्हणजे अंगणवाडी बांधकाम व्हायला पाहिजे त्या ठिकाणचे कागदपत्र वगैरे ई टेंडरिंग केलेलं नसल्यामुळं ते रद्द करण्यात आले.
दोन हजार चौदा पंधरामध्ये सहा लाखाची मंजूर झालेली. तिचे खड्डे खोदून तयार आहेत, कामाला लगेच सुरुवात होईल.
इथल्या अंगणवाड्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला असेल संबंधित अधिकाऱ्यावर याच्यावर त्वरित कारवाई व्हावी अशी आमच्या गावकऱ्यातर्फे आणि पालकातर्फे पूर्णपणे असे म्हणजे तक्रार आहे आणि याची त्वरित नोंद घेण्यात यावं. या.
सगळे उडवाउडवीची उत्तरं देत आहे. हे याच्यावर उठते, सीडीपीओला विचारला असतात, बांधकाम विभागमध्ये सांगतात, बांधकाम विभागामध्ये सांगतात, बीडीओला सांगतात. मात्र संबंधित अधिकाऱ्यांचे कितपत लक्ष देते हे आपल्याला जाणून घ्यायचं. आता देवीदास कणपटे, कृषीप्रधान टीव्ही, मेहकर.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधानचे यूट्यूब चॅनल, तसेच आमचे फेसबुक पेजही लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.